G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
कर्जत येथील थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांचा जन्मसोहळा कर्जतमध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर उद्याच्याला संत सद्गुरू गोदड महाराजांचा जन्म उत्सव आहे. त्या निमित्ताने मागील 3 ते 4 दिवसांपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर आज संत सद्गुरू गोदड महाराज ज्या हंड्यामध्ये आंघोळ करत होत्या तो असा अतिशय पूर्व प्राचीन असा शेकडो वर्षापूर्वीचा हंडा या ठिकाणी सापडला आहे आणि त्याची भव्य मिरवणूक कर्जत शहरामधून सुरू आहे. आपण जर पाहिलं तर कर्जत आज संत सद्गुरू गोदड महाराजांच्या नावानं भक्ती रसात न्हावून गेल्याचं दिसून येतं आणि मोठ्या उत्साहामध्ये संत सद्गुरू गोदड महाराजांचा या ठिकाणी जन्मसोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा होत आहे. आज शेकडो महिला कलश घेऊन या ठिकाणी या भव्य मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या आहेत. आपण या सर्व सोहळ्याचं नियोजन कसं करण्यात आलं या संदर्भात सेवेकरी, मानकरी आणि ज्या सहभागी महिला आहेत यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आपण या ठिकाणी पाहिले की या सोहळ्यामध्ये जे सहभागी झाले त्यांच्याशी आपण संवाद साधला आहे आणि या निमित्तानं आपण त्यांची काय भूमिका आहे या ठिकाणी पाहिले. G news चॅनलसाठी अहिल्यानगरहून गणेश जेवरे.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे दिनांक 1/8/25 पासून दिनांक 4/8/25 पर्यंत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा आज श्री संत सद्गुरू गोदड महाराज समाधी मंदिर, गोदड महाराज गल्ली या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमामध्ये प्रथम दिवशी श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांचं चरित्र पारायण तसेच चरित्राचं पठण या ठिकाणी निरूपण अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी दिनांक 1 नंतर चरित्रकथा वाचन झाल्यानंतर पुन्हा महिला मंडळांचं भजनी मंडळ या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केलेला होता. 2 तारखेला सुद्धा महाराजांचा चरित्रग्रंथ आणि चरित्रकथा यांचं निरूपण झाल्यानंतर महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम, तसेच 3 तारीख या दिवशीसुद्धा सकाळी महाराजांचा अभिषेक वगैरे झालेला आहे. तसेच दुपारचा कार्यक्रम, चरित्रकथा, चरित्र निरूपण अशा प्रकारे पारायण या सोहळ्याची आज दिनांक 3/8/25 रोजी समाप्ती झालेली आहे. तसेच आज या कर्जत ग्रामामधून संत सद्गुरू गोदड महाराज यांना दिनांक 4 रोजी जन्मोत्सवाच्या दिवशी या ठिकाणी सकाळी रुद्र
3/8/2025 आज संध्याकाळी 5:30 वाजता महाराज जे वापरत होते अशा कलशाची मिरवणूक होणार आहे. समाधी मंदिरापासून होणार आहे व तो संपूर्ण रथमार्गापासून पूर्ण होऊन परत समाधी मंदिरापाशी येऊन संपूर्ण होणार असून उद्या दिनांक 4/8/2025 रोजी महाराजांचा अभिषेक व कीर्तन होऊन दुपारी 1 नंतर महाप्रसादाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कलश हा महाराज हे कलश हा महाराज स्वतः त्या कलशामध्ये आंघोळ करत असताना असल्यामुळे तो कलश असल्यामुळे आपण त्याची पूर्ण रथमार्गातून मिरवणूक काढणार आहोत. अशा प्रकारे धन्यवाद.
चला आबा ओ काय.
जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने होत असलेला हा उत्सव आणि आज कर्जतकरांना एक अशी अनोखी वेगळी संधी या ठिकाणी उपलब्ध झाली. सद्गुरू गोदड महाराजांनी ज्या कळशामध्ये आंघोळ दररोज करायची तो कळस आज आपण भाविकांसाठी उपलब्ध झाला, त्याचा आज योग आला. तो मला आदल्या जन्मीचं काहीतरी पुण्य म्हणून आपण महाराजांनी वापरलेली वस्तू आज या ठिकाणी साक्षात त्याची मिरवणूक काढून सद्गुरू गोदड महाराजांना महामस्ताभिषेक करण्याचा जो संकल्प सार्वजनिक अन्नछत्र मंडळाने सर्व सेवेकरांनी या ठिकाणी घेतला, त्याचं पालन करीत असताना खरोखर सद्गुरू गोदड महाराजांचा भक्त म्हणून मनामध्ये अतिशय आनंद या ठिकाणी निर्माण होतोय. उद्याच्याला संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजाचा जन्मोत्सव सोहळा खऱ्या अर्थानं सकाळी उद्याच्याला अभिषेक होऊन 10 ते 12 हरिभक्तपरायण माऊली महाराज पठाडे यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. महाराष्ट्रात नावाजलेले गायनाचार्य, मृदुंगाचार्य सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं भजनाचा आणि भोजनाचा आस्वाद भाविकांना मिळण्यासाठी घेण्यासाठी उद्याच्याला भाविकांनी सज्ज राहायचे. मी सर्व भाविकांचं मनापासून असं स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
गोदड सगळंच श्रेय नाना सोनमाळीने हे सगळं कडून आणलेलं आहे आणि ते त्याच्या कष्टाला आज चीज झालं. बस.
सुरुवात होईल.
ज्या पद्धतीने पैठणला दिंडी जाते, दिंडीमध्ये चालताना
साक्षात पुंडलिक पांडुरंग ज्यांच्या भेटीसाठी कर्जत या ठिकाणी येतात, असे आपल्या कर्जतचे ग्रामदैवत सर्वश्रेष्ठ गोदड महाराज जन्मोत्सवानिमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आपल्या या ठिकाणी कर्जतमध्ये केलेलं आहे.
चला पुढं.
या अनुषंगाने आमच्या महिला भगिनींच्या वतीने मंदिर गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये गोदड महाराजांचं चरित्र वाचन आयोजन करण्यात आलेलं आहे.
आल्यात आल्यात गोंधळ हे काय त्याचे?
त्याचबरोबर आज महिलांचा कलश प्रदक्षिणा कार्यक्रम या ठिकाणी आज जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामागचा हेतू हाच आहे की बाबा गोदड महाराज कर्जत शहरामध्ये ज्या त्यांच्या शिष्य होत्या उमाबाई काकडे यांच्या घरी ते आले होते, तेव्हा त्यांनी जगतारक ग्रंथ किंवा योग निर्णय.
कार्यक्रमानिमित्त सर्व कर्जतच्या महिलांच्या मनात खूप असा आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. 2 दिवस झालं महिला खूप आनंदाने महाराजांच्या पारायणासाठी येत आहेत आणि आज अभिषेकासाठी खूप अशा महिलांची गर्दी आणि आनंद आहे सगळ्या महिलांना. आणि आता आम्ही मिरवणुकीसाठी निघणार आहोत नगर प्रदक्षिणेसाठी. तर सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि चल.
उद्या गोदड महाराजांचा जन्मोत्सव. खरं म्हणजे गोदड महाराजांचा जन्मोत्सव म्हणजे आमच्या कर्जतकरांना फार मोठा सण आहे. गोदड महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त आम्ही आज प्रदक्षिणा घालत आहोत आणि मी सर्वांना गोदड महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा देते आणि थांबते.
आंब्याचा डाळा, श्रीफळ, गंगेचं पाणी या मांगल प्रतीकाने उद्या गोदड महाराजांचा मस्तक अभिषेक होणार आहे. या कल्चर निमित्ताने सर्व कर्जत नगरवासियांना आम्ही असं आवाहन करतो की उद्याच्या सर्व जन्मोत्सवासाठी आपण बहुसंख्य उपस्थित राहावे. धन्यवाद.
बरोबर लाईन झाला आणि लांब लांब तुटत चला.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.